माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी तालुक्यामध्ये धानोरे येथे एका शेतकऱ्याने स्वतःच्याच शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता निदर्शनास आली. नापैकी त्यांच्या शेळीपालनावर चोरट्यांनी डल्ला मारला होता. हतबल झालेल्या शेतकऱ्याने टोकाचे पाऊल उचलले व आत्महत्या केली. शिवाजी वासुदेव गुरे, वय वर्ष पन्नास, राहणार धानोरे असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाजी गोरे यांना नऊ एकर शेती असून यावर्षी अत्यल्प पावसामुळे म्हणावे असे उत्पन्न त्यांना मिळाले नाही. एक मुलगा त्यांचा अपंग असून शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालनचा व्यवसाय ते करत होते. त्यावरही चोरट्याने डल्ला मारला. त्यातच त्यांना मद्यपान व्यसन जडले. गावातील यात्रेपासून ते घरातच बसून होते, परंतु ते कोणाला काही बोलत नव्हते. पाच मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास शौचालयात जातो म्हणून सांगून ते घराबाहेर गेले. परंतु पुतण्या तानाजी भगवान गोरे हा शेतात कडबा काढण्यासाठी सकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास गेला असता त्याला त्याचे चुलते शिवाजी गोरे हे शेतातील लिंबाच्या झाडास काळ्या सोतराच्या दोरीने गळफास घेऊन लटकलेले दिसले. तो लगेचच चुलत भाऊ वैभव शिवाजी गोरे याला बोलवून घेतले. याबाबत तानाजी गोरे, वय वर्ष चौतीस, राहणार धानोरे यांनी बार्शी तालुका पोलिसात खबर दिली असून अकस्मात मयत अशी नोंद झाली आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अमित घागडे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.